Sankashti chaturthi हा दिवस प्रत्येक गणेश भक्तासाठी खूप खास असतो. हा दिवस केवळ व्रताचा नाही, तर आपल्या श्रद्धेचा, निष्ठेचा आणि संयमाचा परीघ असतो. या दिवशी अनेक जण उपवास करतात, पूजा करतात, मंत्र म्हणतात, पण अशा काही चुका करतात ज्यामुळे संकष्टीचं फळच मिळत नाही. त्यावेळी आपण विचार करतो, मी तर एवढं सगळं नीट केलेलं, मग गणपती बाप्पा नाराज का झाले? त्याचं कारण म्हणजे संकष्टीच्या दिवशी काही गोष्टी खाणं संपूर्णपणे निषिद्ध मानलं जातं. कारण या दिवशी जे अन्न आपण घेतो त्याचा आपल्या शरीरावर आणि मनावर थेट परिणाम होत असतो. गणपती बाप्पा म्हणजे बुद्धीचे देवता, शुद्ध विचारांचे प्रतीक. त्यामुळे संकष्टी चतुर्थीला आपण जे अन्न ग्रहण करतो ते सात्विक, शुद्ध आणि नियमांनुसार असावं लागतं. जर आपण या दिवशी चुकूनही तामासिक, अशुद्ध किंवा निषिद्ध अन्न घेतलं तर आपला उपवास तुटतोच, पण त्याचं फळसुद्धा मिळत नाही. या दिवशी मीठ खाणं वर्ज्य मानलं जातं. विशेषतः सैंधव मीठ वगळता कोणतंही इतर मीठ खाणं टाळावं. सामान्यपणे आपण उपवासाला लिंबाचं लोणचं, चटणी, उपवासी फराळ किंवा तत्सम पदार्थ खातो, ज्यामध्ये मीठ असतंच. पण हे पदार्थ शरीरात उष्णता निर्माण करतात आणि मनात चंचलता वाढवतात. उपवासाचा मुख्य उद्देश जर शुद्धता असेल तर अशा गोष्टी टाळणं आवश्यक ठरतं. कांदा आणि लसूण हे दोन पदार्थ भारतीय धार्मिक दृष्टिकोनातून तामासिक मानले गेले आहे. हे दोन्ही पदार्थ शरीरात उष्णता, आळस आणि भावनिक अस्थिरता निर्माण करतात. त्यामुळे संकष्टीच्या दिवशी यांचा वापर केल्यास उपवासाचं पावित्र्य नष्ट होतं. गणपती बाप्पा हे सत्वगुणांचे प्रतीक आहेत. म्हणूनच जे काही आपण करतो, खातो, म्हणतो त्यात शुद्धतेचा अंश असायला हवा. याशिवाय काही लोक संकष्टीच्या दिवशी उपवास करत असतानाही पॅकेट फूड खातात. हे देखील चुकीचंच आहे. पॅकेट फूडमध्ये प्रिझर्वेटिव्स, कृत्रिम रंग व वास असतो, जो शरीराच्या चैतन्यावर प्रतिकूल परिणाम करतो. काही वेळा आपण फक्त उपवास आहे म्हणून एखादं चिप्सचं पॅकेट उघडतो, पण तोही अन्नाचाच एक भाग आहे आणि उपवासात अशा पदार्थाचं अन्न निषिद्ध आहे. संकष्टीच्या दिवशी मद्यपान, मांसाहार, अंडी हे तर स्पष्टपणे टाळावंच लागतं. काही वेळा लोक म्हणतात, मी उपवास केलाय पण संध्याकाळी मी फक्त एक वेळचं जेवण बाहेर जेवेन. पण त्या जेवणात नेमकं काय मिसळलंय हे आपल्याला माहीत नसतं. अशा परिस्थितीत उपवास फक्त एक दिखाऊपणा ठरतो. म्हणूनच संकष्टीच्या दिवशी आपण स्वतःला पूर्णपणे नियंत्रणात ठेवणं गरजेचं असतं. आता प्रश्न असा आहे की मग संकष्टीच्या दिवशी काय खावं? तर उत्तर खूप सोपं आहे.
फळं, दूध, सत्वयुक्त घरगुती फराळाचे पदार्थ आणि सैंधव मिठाचा वापर करून बनवलेली पथ्यकारी खिरीसारखं जेवण. असं अन्न शरीराला ऊर्जा देतं, पण मनाला शांततासुद्धा देतं. उपवास करताना आपण संध्याकाळी चंद्रदर्शन केल्यावर उपवास सोडतो. तो क्षण फक्त पोट भरण्याचा नसतो, तर आत्मिक समाधानाचा देखील असतो. गणपती बाप्पाची पूजा म्हणजे समर्पण, आणि जेव्हा आपण शरीर, मन आणि आत्मा या तिघींचं शुद्धतेने समर्पण करतो तेव्हाच देवाचं पूर्ण आशीर्वाद आपल्याला मिळू शकतो. म्हणूनच या दिवशी काय खावं आणि काय टाळावं हे नीट समजून घेणं फार गरजेचं आहे. जर आपल्या घरात एखादा उपवास करत असेल तर इतरांनीही त्याचं महत्त्व समजून घ्यावं. उपवास करणाऱ्या व्यक्तीसमोर मांसाहार, मद्यपान किंवा इतर निषिद्ध अन्नाचं सेवन करणं हे केवळ एक असंस्कार नव्हे, तर एक प्रकारचा अनादर आहे. म्हणूनच संकष्टीला संपूर्ण घरात सात्विक वातावरण असणं हा उपवासाच्या फलप्राप्तीसाठी फार मोठा आधार ठरतो. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी ग्रहमान आणि चंद्राची स्थिती विशेष असते. याच दिवशी चंद्राचा प्रभाव आपल्या मनावर अधिक तीव्र पडत असतो. त्यामुळेच या दिवशी उपवास करून चंद्रदर्शनानंतरच अन्न सेवन करण्याची परंपरा आहे. जर आपण दिवसभर सात्विकता पाळली पण चंद्रदर्शनाआधीच अन्न घेतलं तर त्या उपवासाचा प्रभाव कमी होतो. चंद्राच्या किरणांनी मन स्थिर होतं, विचार सकारात्मक होतात आणि उपासनेचा खरा हेतू साध्य होतो. त्यामुळे या दिवशी कोणत्या वेळेला खाल्लं हे देखील काय खाल्लं याच्या इतकंच महत्त्वाचं असतं. याशिवाय पौराणिक शास्त्रामध्ये सांगितलं गेलं आहे की उपवास हा फक्त पोटासाठी नसतो, तो मनासाठी आणि आत्म्यासाठी देखील असतो. जर आपण शारीरिक उपवास करतो पण मनाने राग, द्वेष, मत्सर किंवा लोभ यांचा त्याग करत नाही तर त्या उपवासाला खऱ्या अर्थाने पुण्य प्राप्त होत नाही. गणेश उपासना ही अहंकाराचं विसर्जन करण्यासाठी केली जाते आणि अन्नाच्या माध्यमातून जेव्हा आपण शुद्धतेचा स्वीकार करतो तेव्हा तो एक अंतरंग यज्ञ ठरतो, जिथे आपल्या वाईट सवयींचं, वासनांचं आणि दोषाचं होम केलं जातं. गणपती बाप्पा हे प्रथम पूज्य आहेत. कोणतंही शुभ कार्य असो किंवा संकट, आपण सगळ्यात आधी बाप्पालाच आठवतो. मग त्याच गणपतीच्या व्रताचा नियम आपण हलकं घेऊ शकतो का? जर आपल्या श्रद्धेत शुद्धता आणि निष्ठा असेल तर त्याचं फळ नक्कीच मिळतं. आणि म्हणूनच या संकष्टीला केवळ उपवास करायचा म्हणून नाही, तर पूर्ण श्रद्धेने योग्य नियमाचं पालन करत बाप्पाच्या कृपेचा अनुभव घेण्यासाठी उपवास करा.
गणपती बाप्पा आपल्या भक्तांच्या प्रत्येक भावना ओळखतो, पण भावना खरी असली तरी कृती शुद्ध नसेल तर त्याचा परिणाम होत नाही. म्हणून या संकष्टीला नियम, श्रद्धा आणि संयम यांचा त्रिवेणी संगम करा. जीवनात शुद्धता ठेवा, मनात श्रद्धा ठेवा आणि बघा बाप्पा तुमचं प्रत्येक विघ्न कसं दूर करतो ते. तुम्हाला या दिवसाबद्दल आणखीन काही जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये प्रश्न विचारू शकता. त्याचबरोबर व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.